काय सांगाल?
दिनांक 9 एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी साहेब ह्या या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ठिकाणी विनशर्त विनाआट त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि हा पाठिंबा देताना माननीय राजसाहेबांनी मोदी साहेबांकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या. त्या अपेक्षा अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे अरबी समुद्रामध्ये प्रस्तावित आहे ते स्मारक ताबडतोब त्या ठिकाणी उभं करण्यात यावं. त्याचबरोबर महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधले त्या सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन या सरकारकडून व्हावं. त्याचबरोबर या महाराष्ट्रातील मराठी तरुण आणि तरुणींना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, उद्योग मिळाला पाहिजे, काम मिळालं पाहिजे, अशा माफक अपेक्षा माननीय राजसाहेबांनी त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. आणि त्याच धर्तीवर उद्या रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जाहीर सभा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार माननीय राम सातपुते आणि माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंत साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी या सभेला संबोधित करण्यासाठी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहर तालुक्यातील या लोकसभा मतदारसंघातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी या सर्वांना आवाहन करतोय की आपण या सर्वांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आयोजित केलेल्या या सभेस आपण सर्वांनी उपस्थित राहावे.